ह्या संस्थामार्फत विद्यावेतन मिळणाऱ्या विद्यार्थ्यांना ब्लॅकमेल करून खंडणी मागितल्याच्या दोन तक्रारी आम्हाला प्राप्त झालेल्या आहेत. त्याची तारीख एका तक्रारीची आहे 15 जानेवारी आणि दुसऱ्या तक्रारीची तारीख आहे 20 जानेवारी. पहिली तक्रार जी आहे ते महाज्योतीच्या काही विद्यार्थ्यांनी केलेली आहे, त्यांना विद्यावेतनातील काही भाग मागितल्याचा. दुसरी जी तक्रार आहे ती कुणाल शिरसाटे प्रकल्प संचालक महाज्योती, पुणे शहरामध्ये MPSC विद्यार्थ्यांचं संघटन चालवणारा mahesh gharbude या व्यक्तीच्या विरोधात या तक्रारी आहेत. परंतु या दोन तक्रारी होऊन सुद्धा त्याच्यावर अद्यापही गुन्हा दाखल झालेला नाही. म्हणजे शासकीय अधिकाऱ्यानं तक्रार पोलीस स्टेशनला करून त्यांनी जवळ 20/1ला वरिष्ठ पोलीस निरीक्षक बजाजनगर पोलीस स्टेशन नागपूर येथे कुणाल शिरसाटे जे प्रकल्प संचालक आहेत नागपूरचे महाज्योतीचे, त्यांनी तक्रार mahesh gharbude विरोधात केलेली आहे. एवढ्या मोठ्या अधिकाऱ्यानं तक्रार करून सुद्धा त्या व्यक्तीवर महेश गरबुडेवर जर खंडणीचा गुन्हा दाखल होत नसेल तर त्याच्या पाठीमागं नक्की कोणत्या शक्ती आहेत? गेल्या काय काळामध्ये हा व्यक्ती गणेश गरबुडे हा mahesh gharbude हा balasaheb sanap आणि त्याच्यानंतर laxman hake यांच्यासोबत दिसलेला आहे. आणि आम्हाला अशी माहिती मिळालेली आहे की काल अतुल सावे जे सामाजिक न्याय मंत्री आहेत त्यांना हे balasaheb sanap आणि laxman hake भेटलेले आहेत आणि ते दोघे ह्याला वाचवण्याचा प्रयत्न करतायत. ह्यांचं नक्की लिंकिंग काय आहे?